बहिणीसनी असंच रस्ता सोडून कळालं? आपल्या आया बहिणीची इज्जत कुणीही संरक्षण करू शकत नाही. तुम्हाला कायदा दिदी पण दिसना झाली म्हणून.
असताना ते घडले आणि आता 2024 ला त्याला मारूनच टाकली विहिरीत माझ्या मुलीला.
विहिरीत. आणि पती घटना.
आम्ही साक्षीदार होते.
म्हणजे ही विकृत बुद्धीच असतं.
लहानपणी पण एकदा प्रकार केला.
पण बरोबर आहे, हे ज्यावेळेस प्रकरण घडलं यांच्या मुलीचं त्यावेळेस गावानं काय असं गाव
तेव्हा अफवा नुसती पोरगी गेली असेल, पळून लग्न
गावलीच नाही ना. गावलीच नाही. गावलीच नाही.
2 महिन्यानंतर तपास लागला. असा विषय झाला. तेव्हा कोणीच म्हणजे एवढी दखल घेतली नव्हती.
दखल घेतल्यानंतर ही पोरगी जातच नव्हती जीवानिशी.
काय झालं, 2 महिन्यानंतर गावली ती.
त्या नव्हतं काही.
काच राहिलं काच राहिलं.
2 महिन्यानं वाडी गावली या मागच्या वेळी.
जेवढे काय नाही, त्याला फाशी शिक्षा
त्याने केला, ते गुन्हा कबूल केला.
मी काय म्हणतोय, तुमची जी गावाची आता एकीची ठेवलेली आहे का नाही, ही एकी कायमस्वरूपी राहिली पाहिजे. काय ह्याच्यात तुम्ही कोणी काढता पाय मागे घेऊ नका, कारण दुसरं डोक्यात काय नाही की आपलं लेकरू पण तसंच आहे. आपल्यावर जर ही वेळ आली तर आपण काय करू?
पोरगी 12 तासच घरी असेल, नाही तर 12 तास माझ्या पोरीवर असणार. शाळेत म्हणा किंवा कुठं असं घरी याचं म्हणलं, वाढदिवस असला कोणाचा मैत्रिणीचा वाढदिवस, संघ जाणार, सगळीकडे संघ.
ह्या वेळेस बघा, पण मी तुम्हाला एक खरोखर स्पष्ट सांगतो उघड, हे जर असे जर नराधम जन्माला येत असले ना तर खरोखर सांगतो मी, परत एकदा सांगतो, स्वर्गीय बापू वाटेगावकर बनायचंच.
बनलंच पाहिजे.
कळालं का? त्या माणसं आता तुमच्यामुळेच त्यांचं दर्शन घराचं घडलं, नाही तर कोणामुळे घडते तेव्हा? काय? अक्षरशः ती जर बिचारा असता तर मला नाही वाटत की ह्यानं श्वास काय घेतला असता म्हणून.
नसता.
म्हणून म्हटलं बाहेर सोडा पोलीस, पोलीस बाहेर जाऊ द्या, बघतील माणसं. चला.
नाही नाही, माझ्या संग भांडणं करायची काय त्याच्यापेक्षा, पण असलं बराबर नाही. उद्याच्याला ह्याच्या पुरीच होऊ नये हो. काय म्हणण्याचं कोणाचंच होऊ नये.
जगातलं कुठलंही
माझ्यावर संकट आलं पण तुमच्या येऊ नाही.
माझं मी सहन करीन, कसंही झालं आता वस्तू येणार नाही, उगाच आठवणी राहणार मागच्या.
न्याय हा झालाच पाहिजे.
म्हणून तर मग काय सांगितलं पोलिसांनी सोडा त्याला.
सरकार हा त्याला बाहेर सोडला पाहिजे आणि हा पब्लिकनं नाही केला पाहिजे.
नाही नाही, बाहेर सुटत नाही, किती काय केलं तरी सोडा म्हणले तरी.
नाही, पब्लिक नाही, पब्लिकच्या ताब्यात द्यायला पाहिजे.
पब्लिकच्या ती स्वतः कशी
नाही देणार सोडा आता, आता नाही देणार.
किती काय केलं तरी देत नाही.
त्याला झाले कधी किती दिवशी
लगेच रात्री 11च्या सुमारास.
रात्रीच्या सकाळचा.
रात्री.
सकाळी रात्रीचा.
काय केलंय?
हो म्हणले.
गाडीच्या समोरच
फोडलं ना? नाही ना ती
कपडे कपडे दिखाल
धुतली.
हो.
कपडे धुतली पोलिसांनी.
घाण घाण.
कपडे.
हो, आम्ही होतो की साहेबांबरोबर होतो की त्यावेळेस. पालकमंत्र्यांच्या घरी होतो मग आम्ही होतो त्यावेळेस.
तिचे पप्पा आणि मम्मी गेली होती पोरीची.
आम्ही बघितलं. तो बी होता की बारका.
हा, पोरगी होती काल भेटली.
पहिला जाहीर निषेध करतो. आज आम्ही सासपडे गावात आहोत. आर्या चव्हाण म्हणजे आपली लेक, आपल्या जिल्ह्यातली लेक, आज एका नरदमाच्या बळी पडली, त्याच्या नजरेला बळी पडली. पण या समाजातील असे नराधम खेचण्याची ताकद ईश्वरानं आमच्यासारख्या आम्हाला पण मुले आम्हाला द्यावी. आर्याचा भाव त्याची बहीण म्हणून महाराष्ट्राच्या प्रत्येक मुलीनं उभं राहिलं पाहिजे. त्याला राखी बांधण्यासाठी प्रत्येक महिलेनं, प्रत्येक मुलीनं उभं राहिलं पाहिजे. आता मी बघितलं, आता मी घरी आहे, आर्याच्या घरी आहे, त्यांच्या कुटुंबाची अवस्था बघितली. तिन्ही पाताळामध्ये असा नराधम कृत्य करणार नाही. पण नराधम मी म्हणू शकत नाही, या माधरचोद, सॉरी मीडियामुळे बोलतोय, माधरचोद त्याला आमच्या हातावाली करा, हे तालुक्यातला आहे, मी बापूबिरू होईल, मी विष्णुबाळा होईल. दाजी सांगली जिल्ह्यातले आहेत, बापूबिरू होती, मी विष्णुबाळा होईल. त्याला चौकात मारणार आणि मारणार. लवकरात लवकर न्यायव्यवस्थेनं त्याला फाशी द्यावी. आमच्यासारखा समाज त्याला सोडणार नाही आणि अख्ख्या समाजामध्ये पुन्हा असे नराधम जन्माला नाही आले पाहिजे आणि आले तर आमच्यासारखी त्यांना सोडणार नाही. कारण आर्या, तुला भावपूर्ण श्रद्धांजली बेटा, कारण आम्हाला सुद्धा मुली आहेत. एका बापानं एका मुलीला श्रद्धांजली व्हायची ही वेळ नव्हती, पण तुझ्या कुटुंबियाच्या पाठीशी आम्ही सर्व कलाकार, आम्ही सर्व रील स्टार, समाजातील सगळे जे कार्यकर्ते आहेत ते सगळे तुझ्या पाठीशी आहेत, तुझ्या कुटुंबियांच्या पाठीशी आहेत. तुझं कुटुंब एकटं पडून देणार नाही आणि सगळ्यांनी देवाकडे प्रार्थना करा की त्याला लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे, फाशी झाली पाहिजे. आणि छत्रपतींच्या राजधानीत राहणारे आपण आहोत, महाराज असते तर शिक्षा सोडा, काय झालं असतं हे तुम्ही विचार करा. चौरंग केला असता, चौरंग.
माझी नात आहे ती. आर्या ही माझी नात. तिच्या वडिलाचं नाव सागर लक्ष्मण चव्हाण. तर बाकीचं काय नको तिला, त्याला ही फाशी शासनानं दिलीच पाहिजे, एवढंच माझी इच्छा आहे. मला कोणाची मदत नको, काही नको, फक्त त्याला फाशीच झाली पाहिजे. बाकीचं मला काय कोणाचं नको. मी कष्ट करून जगवीन, काही वाटेल ते आलं तरी त्याच्यावर संकट मी आणीन, पण मला कोणाचाही एक रुपया देखील नको. फक्त त्याला फाशी व्हावी एवढीच माझी इच्छा आहे. बाकीचं मला काही घेणं नाही देणं नाही. त्याला न्यायही मिळाला, फाशी मिळावी. किंवा जो कोण करणार आहे ना त्याला फाशी झाल्याशिवाय आम्हाला समाधानच व्हायचे नाही. आणि त्याच्यापासून घरच्यांचा बी काय आम्हाला त्रास देतील. म्हणजे ती लोक जे आहेत ना दोन, ती लोक देखील आम्हाला त्रास देतील, काय सांगता येत नाही.
तुम्हाला असं वाटतंय का की बाबा त्यांच्या घरातून कोण दबावात आणेल तुम्हाला किंवा काय करेल?
नाही नाही नाही, काळा वाचून, काळा वाचून
पुढचं तुम्हाला असं वाटतंय की बाबा कालांतराने
हा. का तर माझा दंड धरू शकत नाही ती, माझं छाताड बी धरू शकत नाही ती. फक्त लहान तिचा भाऊ आहे ना त्याच कशासाठी आम्ही काही 24 तास कुणी पोरासंग राहत नाही.
आता तुम्ही काय आता काळजी करू नका तुम्ही, कारण तुमच्या पाठीशी आता अख्ख्या महाराष्ट्रातले तरुण आहेत ना, तुमची मुलं आहेत, तेवढं लक्षात ठेवा.
हायती की माझी जायची.
सगळे येणार तुमच्या मदतीला.
कशासाठी म्हणायचं, आपण काय 24 तास राहत नाही कुठलंही साहेब, कुठलंही पोरासंग. हा आता कुठे एकूणदा काय, आता तुम्हीच आहे वैरी समजून चला, तुम्ही वैरी आहे, तुम्ही काय करणार, आपला आणि तुमचा परिचय आहे, तुम्ही काय करणार दुसऱ्याला, ए जर त्याला चॉकलेट नेमशीने दे, जर गोळ्या नेमशीने दे, बोलवायचं पोरग, पोरग बोलवायचं, लांबवायचं, काय केलं म्हणजे आणखीन काय करायचं हे प्रश्न आहे ते ना पुढची.
आता आर्याचे आजोबा, आजची भीती आहे आहे समोर, भविष्यात अशा हरामखोर माणसांच्याकडून ज्या काही विकृत प्रवृत्तीने हे असे गुन्हे होतात आणि जिथं कसलाही स्वतःची म्हणजे कुठलीच चूक नसताना अशा जीवाला इथं बळी जावं लागतं. तो जीव तर बळी गेलाच, काळाच्या पडद्याआड गेला, पण त्याचं एक भय त्या घरावरती, त्या वास्तूवरती राहतं. नवे नवे तर ते समाजावर येत जाणार आहे.
समाजावर
समाजात अशा काही विकृत प्रवृत्तीची जी काही लोक आहेत त्यांना खरं तर ठेचून मारणं जशाच तसं, म्हणजे जसं प्राणी आणि पक्षी एकमेकावरती हल्ला करतात असं करणं गरजेचं आहे. कारण आपली न्यायव्यवस्था आपण बघतोय, बरेच दिवस झालं खूप मोठे मोर्चे होतात, सगळ्या काही गोष्टी होतात, पण जेव्हा गुन्हा सिद्ध होईल तेव्हा अशा नराधमांना खरंच समाजाच्या हातात द्या आणि त्याला त्याच्या ज्या कृत्य होतं म्हणजे काळं कृत्य आहे त्याची
पण गुन्हा सिद्ध व्हायची वाट बघणे कसं
नाही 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 पण गुन्हा
असं जर नराधम कुणाच्या जन्माला आला आणि असं जर कृत्य कुठं घडलं तर त्याला मी तर स्पष्ट सांगतो, त्या नराधमाला सरकारच्या स्वाधीन करूच नका, त्याला जाग्यावर चौरंग्या करा.
आलाच नाही पाहिजे. आलाच नाही पाहिजे.
कळालं का?
समजा तो
तुम्ही बघताय आता सरकारशी भांडायला लागते का नाही, लवकर आम्हाला न्याय द्या, लवकर त्याला शिक्षा द्या, लवकर हे करा ते करा.
ठीक आहे.
मी जर वैयक्तिक त्याच्या जागेवर
आपल्याला समोर समोर कुठलाही धावला माणूस त्याला सोडलंच नाही पाहिजे.
मी त्याचा जागेवर खडका पडतोय, कारण की मला पण आज लेकर आहे, मला पण मुली बाळ आहेत, मला चांगलं माहिती आहे आज त्या वडिलांची तळमळ, त्या आईच्या जीवाचा हाल मी समजू शकतो. मला माहिती आहे त्यांच्या वेदना काय होऊ शकते आणि काय नाही ते. मला फक्त एकच म्हणायचंय की तुम्ही जे आता अशा सरकारला एकच निवेदन आहे माझं की तुम्ही आश्वासन देऊ नका, कारण की त्याला सजा भेटणं म्हणजे काय असं नाही की बाबा आमच्या आर्या परत येईल, पण आर्याला हा न्याय मिळाला म्हणजे आर्याला मुळात न्याय मिळेल. आणि जो त्यानं म्हणजे जो प्रकार अमानुष प्रकार केलेला आहे त्याच्या आई वडिलांच्या, त्या बिचारीच्या आई वडिलांचं जे बालकाला त्याच्यापासून तो वेगळं केलेलं आहे, त्या बालकाच्या आत्म्याला कुठेतरी शांती लागेल आणि आपल्या विकृत बुद्धीचे लोक परत जन्माला येणार नाही. त्याच्यामुळे कठोरची कठोर, मी तर म्हणतो त्याला ह्या सासपड गावाच्या चौकामध्ये तुकडं तुकडं करून मारा, मी तर स्पष्ट मतात आहे, कळालं? आणि हे त्याच्या घरच्यांना सजा द्यायला सांगा, ते ठरवतील त्या लेकराला जन्म देणारे त्याचे आई बाप, ते ठरवतील त्याला सजा कशी द्यायची ती. सरकारने सजा दिली आणि ह्यांनी दिले, लय फरक आहे रविदादा, लय फरक आहे.
100.
आज त्यांचा आत्मा शांत होणार आहे का मला सांगा? आज क्षणाक्षणाला सेकंदाला त्या लेकराच्या आठवणी या घरामध्ये आहेत. आपण आता घरामध्ये गेलो, बघितलं त्या लेकराचा चौथीतला फोटो किती सुंदर आहे, ते निरागस चेहरा आहे, ते काय ते लेकरू, तिचा सहवास पूर्ण घराच्या चारी कानाकोपऱ्यात सहवास असेल तिचा. आर्या कुठेतरी बाहेर खेळत असेल, आर्या कुठेतरी आत बसले असेल, आर्या अभ्यास करत असेल, आर्या काहीतरी करत असेल, आर्या मैत्रिणीशी खेळत असेल.
मारताना कशी मारली? नाही, नाही.
ह्या सतत गोष्टीचा विचार तिच्या आईला आणि वडिलांना सतत होत असेल. तिचा सहवास आणि तिची जी म्हणजे ओढ होती ती ती वेगळी होणार आहे का? आणि माझ्या तमाम महाराष्ट्रातील जे काही आर्या आपल्या या बालकाच्या बाजूने उभे राहून सांत्वन करतात, त्यांनी कृपा करून जरा थोडंफार योग्य त्या गोष्टीचं म्हणजे बाहेर हे प्रसार करा.
आवाज उठला पाहिजे.
काय चुकीच्या गोष्टी तुम्ही हे करताय, कारण की मला गुलाबदादा मी स्पष्ट बोलतो बाबा की मला असं वाटतं की आज हे तुमचं घर आहे, त्या घराच्या बाहेरून एखादी व्यक्ती चालली भविष्यात पुढं, तर भविष्यात ती व्यक्ती बाहेरून जाताना असं कधी बोट दाखवून म्हणून नाही की हेच त्या आर्याचं घर, की ह्याच्यावर शारीरिक लैंगिक अत्याचार झाले आणि तिचा अमानुष खून केला गेला. तिच्यावर म्हणजे जे आहे का नाही तो गुन्हा हा खरोखर म्हणजे लाजिरवाणास्पद त्यानं कृत्य केलेलं आहे, मला मान्य आहे ते. पण त्या बिचारीची जी काय बदनामी करतायत म्हणजे वेगळ्या गोष्टीनं प्रसार चाललाय, म्हणजे मला कळतंय असं की बाबा तिच्यावर लैंगिक अत्याचार हे झाले, हे तुम्हाला योग्य वाटतंय का बाबा ते गोष्टी तुम्हाला योग्य वाटतंय का सांगा मला? मला ते योग्य वाटतं ना, का ते सांगतो तुम्हाला, कारण ते लेकरू माझं पण लेकरूच आहे की तुम्ही असं काहीतरी उठवू नका की बाबा तिचा हा तिची हत्या केलेली आहे.
नका नका, तो विषय नका, तो वैद्यकीय बघतील, तो विषय बोलला जातो.
कुठलं नाही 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 नाही, तुम्हाला एक सांगतो अहो, आता गुलाबदादा मला माझं म्हणणं तुम्हाला कळतंय ना की बाबा तिचं नाव हे अजरामर राहिलं पाहिजे, तिच्या नावाला कुठलाही कलंक नको, मला एवढं म्हणायचं. तुमच्या लक्षात येतंय का की त्या बिचारी आज आपल्यापाशी नसली तरी तिचं नाव हे सदैव राहणार आहे आपल्यापाशी, आणि ते नाव चांगूनपणा आपल्यापाशी नाही तर संपूर्ण भागात या बिचारी कुमारी आर्याच्या दारातून कोणी जाताना तिला वंदन करूनच गेला पाहिजे, एवढंच माझी इच्छा, बाकी काय नाही. तिच्या नावाला कुठला धप्पा लावू नका आणि कुठलाही असा कलंक लावू नका बिचारीचा, माझी एवढंच विनंती, बाकी काय नाही. जर माझ्या कुठून जर एखादा तुम्हाला जर कुठे शब्द वाटत असला तर तुमचं लहान लेकरू म्हणून मला माफ करा, बरं का? खरं ते सांगतो. रामकृष्ण आहे.
नक्कीच न्याय मिळणार. आपल्यासारखे कलाकार पाठीशी आहेत किंवा आपल्यासारखे गावातले भागातले लोक पाठीशी आहेत, 100% न्याय मिळणार. आणि त्या न्याय मिळाल्यानंतर त्या घरातल्यांच्यासाठी आपण त्या न्याय रॅलीमध्ये आपण असतो बस. लवकरात लवकर न्याय मिळू दे. काळजी करू नका, बाकी काही टेन्शन घेऊ नका. बाकी सगळे आहेत आता. आणि काही लागलं का सांगतो तुम्हाला आता शासनाच्या.
चला.
नाही.